मोठी खुशखबर आलेली आहे, आनंदाची बातमी आलेली आहे. बघा, लाडकी बहीण योजनेच्या जानेवारी महिन्यातील जे पैसे ते खात्यावर जमा झाले किंवा नाही, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत ते जानेवारी महिन्यातील पैसे खात्यावर जमा झाले किंवा नाही, तर लाडकी बहीण योजना उलटसुलट कारणांनी चर्चेत असली तरी राज्यभरातील लाभार्थी महिलांसाठी मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी, सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर पुढे बघा ताईंनो, तर लाडकी बहीण योजना जी आहे ती उलटसुलट कारणांनी चर्चेत असली तरी राज्यभरातील लाभार्थी महिलांसाठी दिलासादायक बाब ठरली आहे. लाभार्थी महिलांच्या बँक खात्यावर योजनेतील जानेवारी महिन्यातील जे हप्त्यांची रक्कम आहे ती रक्कम जमा व्हायला सुरुवात झाली आहे. बघा, काहींच्या खात्यावर ही रक्कम जमा झाली आहे तर काहींच्या खात्यावर होणे बाकी आहे. ज्यांच्या खात्यावर ही रक्कम जमा झाली नाही त्यांच्या खात्यावर येत्या दोन एक ते दोन दिवसांमध्ये सर्व रक्कम जी आहे ती जमा होईल असे सरकारी सूत्रांनी सांगितले आहे. बघा, एक ते दोन दिवसामध्ये ही रक्कम जमा होणार आहे. म्हणजे तुमची आज पंचवीस जानेवारी आहे. बघा ताईंनो, किती पंचवीस जानेवारी आहे आज, तर उद्या सव्वीस जानेवारी रविवार, तर तुम्हाला बँकांना सुट्टी वगैरे असेल, परंतु सोमवार किंवा मंगळवारी शंभर टक्के तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहे. तर ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. सर्व माता बहिणी खुश झालेल्या आहेत आणि त्यांच्यासाठी सर्वात मोठी ही अपडेट तुम्हाला पाहायला मिळत आहे. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका, अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. बघा ताईंनो पुढे, तर अर्जांची जी छाननी आहे ते अर्जांची छाननी प्रक्रिया मोठ्या युद्ध पातळीवर सुरू असताना देखील लाडक्या बहिणींना लवकरात लवकर फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. बघा, लाडकी बहीण योजना जी आहे ती राबवताना राज्य सरकारने तसे देखील सरसकट लाभ देण्याचे धोरण अवलंबलेले होते. त्यामुळे राज्याच्या तिजोरीवर अतिरिक्त भार पडत होता. परिणामी योजनांबाबत फेरविचार करून आलेल्या अर्जांची छाननी प्रक्रिया करण्यात यावी अशी मागणी जोर धरत होती. बघा, परिणामी राज्य सरकारने आलेल्या अर्जांची पुन्हा पडताळणी सुरू करण्याच्या उद्दे धोरणाबाबत विचार सुरू केला असून दरम्यान असे असले तरी सरकारने अद्याप त्याबाबत कोणतीही कारवाई सुरू केली नाही. बघा, कोणतीही कारवाई सुरू झाली नाही, त्याबाबत कोणतेही त्यांच्यावर जे आहेत ते कोणत्याही प्रकारे त्यांच्यावर कारवाई सुरू झाली नाही. तर सरकारने कोणत्याही प्रकारे जे आहे विचारपूस केलेली नाही किंवा कोणत्याही प्रकारे त्यांच्यावर कारवाई अजून केलेली नाही असं सरकारने या व्हिडिओच्या माध्यमातून सरकार जे आहे ते सांगत आहे. बघा, जी माहिती दिलेली आहे मी तुम्हाला ती देत. जानेवारी महिन्याच्या बँक खात्यावर जी रक्कम आहे ती जमा होईल किंवा अशी ग्वाही महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिली होती. त्यानुसार बघा, राज्य सरकारने आपला शब्द पाडला आणि हा हप्ता जो आहे तो खात्यावर जमाही केला.
लाडकी बहीण योजनेचा हप्ता थेट हस्तांतरण पद्धतीने जमा केला जातो, त्यामुळे लाभार्थी महिलांना आपल्या बँक खात्यावर जमा होतील किंवा नाही, पैसे जमा झाले किंवा नाही बँक खात्याशी लिंक असलेल्या मोबाईल क्रमांकावर मेसेज येतो. पण त्या महिलांच्या खात्यावर पैसे जमा होऊनही मेसेज आला नाही, त्यांनी आपल्या बँकेच्या मोबाईल ॲपवर जाऊन किंवा आपल्या नजीकच्या बँक खात्यावर जाऊन तुम्ही तिथं क्लिक करू शकता. बघा, तर तिथं तुम्ही तपास करू शकता, तिथे तुम्ही माहिती काढू शकता की आमचे पैसे अजूनपर्यंत जमा का झाले नाही किंवा काय प्रॉब्लेम येत आहे, काय कारणास्तव जमा झाले नाही, सर्व सर्व माहिती तुम्ही तिथं विचारू शकता किंवा खात्यावर जमाही केला नाही. लाडकी बहीण योजनेचा हप्ता थेट हस्तांतरण पद्धतीने जमा केला जातो, त्यामुळे लाभार्थी महिलांना आपल्या बँक खात्यावर जमा होतील. पैसे जमा झाले की बँक खात्याशी लिंक असलेल्या मोबाईल क्रमांकावर मेसेज येतो. पण हा ज्या महिलांना महिलांच्या खात्यावर पैसे जमा होऊनही मेसेज आला नाही त्यांना आपल्या बँकेच्या मोबाईल ॲपवर जाऊन किंवा आपल्या नजीकच्या बँक खात्या शाखेत जाऊन त्यांनी माहिती दे घेत घेता येऊ शकते. बघा, त्यांना ही माहिती देता येऊ शकते, घेता येऊ शकते. तर ही आताची मोठी ताजी आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. बघा, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आहे. सर्व माता बहिणी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. पुढे बघू शकता, तर सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. बघा, अद्याप अर्जांची छाननी प्रतीक्षा आहेत. अर्जांची छाननी प्रक्रिया जी आहे ती लाडकी बहीण योजनेच्या रा सरकार राबवताना राज्य सरकारने अर्ज येथील सरसकट लाभ देण्याचे धोरण अवलंबले होते, परंतु त्या त्यामुळे राज्याच्या तिजोरीवर अतिरिक्त भार पडत होता. परिणामी योजनेत फेरविचार होणार आहे. बघा, फेरविचार केला जाणार आहे. सर्वात मोठी गुड न्यूज आहे आणि ही आताची लेटेस्ट अपडेट आहे. सर्व माता बहिणींसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, कारण तुमच्यासाठी मी नवीन आणि सर्वात मोठी नवीन अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे सर्वांनी जी अर्ज छाननी प्रक्रिया आहे ती होणार आहे का राज्य सरकारने बघा अर्जांची छाननी लाडकी बहीण योजनेचे सरकार राबवताना बघा राज्य सरकारने यात सांगितले आहे की अर्ज येथील असे सरसकट लाभ देण्याचे जे धोरण आहे ते अवलंबले होते, त्यामुळे राज्याच्या तिजोरीवर अतिरिक्त भार पडत होता. परिणामी योजनेचा फेरविचार केला जाणार आहे. बघा, तर तुम्हाला आता जे आहे दहा मार्च रोजी मग बघा अर्थसंकल्प मांडणार होते अर्थमंत्री अजित पवार साहेब. तर बघा, त्यानंतर तुम्हाला आता जे आहेत ते बहिणींना पैसे खरंच जमा होणार आहेत का किंवा एक दोन दिवसामध्ये जमा होतील का किंवा सत्तावीस अठ्ठावीसला सुद्धा जमा होऊ शकतात. तर अशा प्रकारे बघा लाडक्या बहिणींसाठी ही आताची मोठी अपडेट आहे. सर्व आता बहिणी खुश झाल्या आहेत, कारण त्यांना दोन एक दोन दिवसाची प्रतीक्षा लागलेली आहे आणि त्यांना पंधरा पंधराशे रुपये खात्यामध्ये जमा होणार आहे. लगेच तुमचा फेब्रुवारीचा हप्तासुद्धा त्याचे नियोजन पण सुरू झालेले आहे. फेब्रुवारीचे नियोजन नियोजन जे आहे फेब्रुवारी हप्त्याचे नियोजन सुरू करण्यात आलेले आहे बघा, आणि लगेचच तुम्हाला तो हप्तासुद्धा लगेचच खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि ही आताची सर्वात मोठी ताजी अपडेट आहे, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे. सर्व माता बहिणी खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना पैसे जमा होणार आहेत. बघा, तर आता बाकी जिल्ह्यांमध्ये सुरुवात सुरुवात म्हणजे जमा झालेली आहेत बाकी जिल्ह्यांमध्ये, तुमच्या जिल्ह्यांमध्ये पण लगेलग जमा होऊ शकतात. पण तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत जास्तीत जास्त पूर्ण बघा, कारण तुम्हाला नवीन आणि सर्वात मोठी गुड न्यूज मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो बघा. तर ताईंनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्रात ही योजना जास्तीत जास्त सुपरहिट झालेली आहे आणि आतापर्यंत शिंदेसाहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा शिंदेसाहेबांनी चांगल्या प्रकारे बहिणींना हप्ते जमा केलेले होते. आता हळूहळू जेव्हा देवाभाऊ आहेत, देवासाहेब आहेत, जे आहेत देवेंद्र फडणवीस साहेब, तर ते तुम्हाला काय काय नवीन योजना राबवतील, तुमच्यासाठी काय काय आता नवीन हप्ते जे जमा रकमेत वाढ होणार आहे का, ते पण तुम्हाला मी माहिती देणारच आहे. तशी जशी माहिती येते मी सर्व माहिती तुम्हाला स्पष्ट आणि ऑथेंटिक अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम देण्याचा प्रयत्न मी करत असतो. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला, ठीक आहे. आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात, ठीक आहे. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.